मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नाहीत त्यांनी एक काम करायचं आहे. तुम्हाला पैसे का मिळाले नाहीत, पैसे न येण्याचे मुख्य कारणे कोणते आहेत, पैसे आले असतील तर कोणत्या बँकेत गेले असतील, याबद्दलची पूर्ण माहिती अवघ्या दोन मिनिटाच्या आत घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पाहता येणार आहे. अशी सुविधा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती करण्यात आली आहे. कशा पद्धतीने चेक करावा याबद्दलची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वप्रथम गुगलमध्ये Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या नावाने सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत पोर्टल तुम्हाला ओपन झालेला दिसेल आणि याच पोर्टलवरून सर्व तुम्हाला अपडेट पाहता येणार आहे. आपल्याला पैसे नेमके कशासाठी आले नाहीत हे जर आपल्याला पाहायचं असेल तर अर्जदार लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर नोंदणी करत असताना जो तुम्ही पासवर्ड टाकलेला होता तो पासवर्ड आणि मोबाईल नंबर तुमचा तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि परत तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा आहे. आता बघा, मोबाईल नंबर, पासवर्ड आणि खाली दिलेला कॅप्चा व्यवस्थित भरायचा आहे आणि लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता आपण मोबाईल नंबर आणि पासवर्ड आपण टाकलेला आहे आणि खाली जो दिलेला जो कॅप्चा आहे जशास तसे व्यवस्थित आपल्याला न चुकता टाकायचा आहे. जर चुकला असेल तर परत एकदा तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी कॅप्चा तो भरायचा आहे. कॅप्चा भरल्यानंतर लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा पेज जो लॉग इन झालेला दिसेल. आता लॉग इन झाल्यानंतर केलेले अर्ज म्हणजेच ॲप्लिकेशन सबमिटेड या टॅबवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा बाजूला दिसत आहे एक ऑप्शन, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर या लॉग इनवरून जेवढे तुम्ही अर्ज केलात सर्व अर्जदार या ठिकाणी दिसतील. कोणत्या लाभार्थ्यांचे अर्ज या ठिकाणी अपात्र होणार आहेत, कोणत्या लाभार्थ्यांचे अर्ज पात्र होणार आहेत हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी समजून येणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जर तुम्ही पात्र असाल तर या ठिकाणी नोच्या ठिकाणी यस असा ऑप्शन दाखवेल, म्हणजे तुम्ही आता या योजनेमध्ये पात्र राहणार नाही. अर्ज करत असताना तुम्हाला पूर्वी सांगण्यात आलेलं होतं की तुम्ही जर इतर शासकीय योजनेअंतर्गत लाभ घेत असाल तर यस करायचं आहे. पंधराशे रुपयापेक्षा कमी जर लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ दिला जाईल. पंधराशे रुपयापेक्षा जास्त जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार नाही, असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला होता. आता पूर्ण अर्ज पाहण्यासाठी या ठिकाणी डोळ्याच्या चिन्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज पूर्ण तुम्ही पाहू शकता आणि याच ठिकाणी बघा डोळ्याच्या चिन्हाच्या समोर ॲक्शनमध्ये एक नवीन टॅब ओपन करण्यात आलेला आहे, म्हणजे नवीन ऑप्शन आलेला आहे.
हा बघा, यावरती क्लिक करा. तुम्हाला किती पैसे मिळालेले आहेत हे सुद्धा समजून येणार आहे. कोणत्या बँकेमध्ये मिळालेले आहेत हे सुद्धा तुम्हाला समजून येणार आहे. जर पैसे आले नसतील तर रिमार्कमध्ये पूर्णपणे दाखवेल, नेमके ते पैसे कशासाठी आलेले नसतील हे सुद्धा तुम्हाला याच पेजवरून समजणार आहे. अवघ्या दोन मिनिटाच्या आत अशा पद्धतीने स्टेटस तुम्ही पाहू शकता. प्रत्येक लाभार्थ्याने नक्की पाहून घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.